संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी धक्कादायक बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. सव्वीस सप्टेंबर शुक्रवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. विजेच्या खांब्यावरून खाली पडल्याने झिरो वायरमनचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना धरणगाव येथे पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी घडली. दिलीप देवा भिल वय छत्तीस असं मयत झिरो वायरमनचं नाव असून याबाबत धरणगाव शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील बातमी बघा. मुक्ताई नगर तालुक्यातील पुरनाड फाट्याजवळ दिनांक सव्वीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने दुचाकीला धडक देत जवळपास पन्नास ते साठ फुटांपर्यंत फरफटत नेल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक लहान मुलगा गंभीर जखमी झाला आहे. दरम्यान डंपर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून संतप्त जमावाने डंपर पेटवून दिला. पुढील बातमी बघा. मंचर येथील अण्णासाहेब आवटे महाविद्यालयात परीक्षा देण्यासाठी निघालेल्या एका एकोणीस वर्षीय विद्यार्थिनीला भरधाव कारने धडक दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या भीषण अपघातात जखमी झालेल्या विद्यार्थिनीचे नाव ऋतुजा चंद्रकांत पारधी असं आहे. ऋतुजावर सध्या मंचरमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील बातमी बघा. कल्याण नगर महामार्गावरील शहाड उड्डाण पुलाची दुरावस्था दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. पुलावरील खोल खड्ड्यांमुळे वाहनचालकांमध्ये अपघाताची भीती निर्माण झाली आहे. बुधवारी दिनांक चोवीस रोजी एका वृद्ध महिलेचा दुचाकीचा अपघात झाला आहे. या गंभीर समस्येकडे सरकार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने दुर्लक्ष केले असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केला असून त्यांनी ठाणे राष्ट्रीय महामार्ग उपविभागाला निवेदन देण्याचा निर्धार केला आहे.